डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस प्रथम अभिवादन करतो. मंचावरील सर्व नेते मंडळी, इथे उपस्थित या भागातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, आत्ताच आपण सर्व वक्त्यांचे भाषण ऐकले आणि त्यामधून या देशात काय चाललं आहे आणि या देशातील जनतेला काय पाहिजे आहे <clears throat> याबद्दल आपल्याला कळलं असेल. मित्रांनो, या देशातील जनतेने 2014मध्ये नरेंद्र मोदीजी आणि भारतीय जनता पार्टीला हा देश चालवायला दिला. 2014मध्ये जे अण्णा हजारे अँड कंपनी यांनी आंदोलन केलं होतं आणि देशातील नागरिकांमध्ये भ्रम पसरविला होता की काँग्रेसने भ्रष्टाचार केला आहे आणि आता त्यांना बदलण्याची गरज आहे आणि नरेंद्र मोदीजींनी या देशातील जनतेला मी सत्तेत आलो तर काला धन वापस लाऊंगा और सबके खाते में 15-15 लाख रुपए दूंगा, असे अनेक आमिष दिले होते आणि देशातील जनतेने यांना सत्तेवर आणलं होतं. आता 10 वर्ष यांनी सत्ता चालवली, त्याचा हिशोब घेण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. 10 वर्षात यांनी काय केलं? 15 लाख तर मिळाले नाही, अच्छे दिन आले नाही, महागाई 2014 मध्ये होती त्याच्यापेक्षा जास्त झाली, बेरोजगारी वाढली, हे काही कमी नाही केलं, सामान्य जनतेसाठी काहीच नाही केलं. आणि या देश चालवत असताना या देशातील लोकशाही कशी संपुष्टात येईल, या देशातील लोकतंत्र कसं नष्ट होईल, या देशाला चालवण्यासाठी जे संविधान बनलं आहे त्या संविधानाला बाजूला सारून कसा देश चालवता येईल, हे सगळं काम या 10 वर्षात नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं केलं, तर या लोकतंत्रामध्ये आपण पाहतो की हा देश चालवत असताना ज्या संविधानाने या मतदात्याला एक मत देण्याचा अधिकार आहे, जो सामान्य माणसाला या देशाचा नेता बनवू शकतो, परंतु नेता बनवल्यावर त्या सामान्य माणसाचा हक्क कसा हिरावून घ्यायचं हे ज्याच्या डोक्यात आलं तर ही देशातील जनता त्याला घरी बसवल्याशिवाय राहत नाही मित्रांनो, आणि मोदीचे इथे चालवणार आहे. आपण पाहिलं असेल की लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांनी केलेल्या चुका काढत असतो आणि त्या चुका काढू नये म्हणून त्या विरोधी पक्षातील नेत्यांना संपवण्याचा कट नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला. एक तर सरकारी संस्था ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स यांच्या नोटिसेस नेत्यांना पाठवल्या. त्या नोटिसेस पाठवल्यावर त्यांना ऑफर दिली की एक तर तुम्ही आमच्या पक्षात या, नाही तर जेलमध्ये जा. त्यांच्या पक्षात गेले जे भ्रष्टाचारी ते वॉशिंग मशीनमध्ये धुवून निघाले, नाही तर केजरीवाल सारखे जेलमध्ये चालले गेले. तर याला म्हणते हुकुमशाही. म्हणजे देशातला विरोधी पक्ष नष्ट करावा, मी ज्या चुक्या करेल त्यावर कोणी बोलू नये. आता शेतकऱ्यांच्या मागण्या काय होत्या? जे 3 काळे कायदे लोकसभेमध्ये पारित झाले होते ते मागे घ्या. त्या शेतकऱ्यांना वाटत होतं की या कायद्यामुळे आमचं नुकसान आहे, पण मोदीजी सांगत होतं नाही, तुम्हाला नुकसान नाही, तुम्हाला फायदा आहे. ते शेतकरी एक वर्ष आंदोलन करत राहिले. शेवटी त्या शेतकऱ्यांसमोर नतमस्तक होऊन यांना आपले 3 कायदे परत घ्यावे लागले. परंतु जेव्हा पहिल्यांदा हे शेतकरी म्हणत होते की हे वापस घ्या, तर का बरं त्यांचा सूड उगवला वर्षभर? याला हुकुमशाही नाही म्हणणार, मी करेल ते सही हे नाही म्हणणार. आणि आता मित्रांनो यांची भाषा बदलली आहे. ते कर्नाटकाचे मंत्री अनंत हेगडे हे बोलतात अब की बार 400 पार करेंगे और संविधान बदलाएंगे. हे मी नाही, त्यांचं वक्तव्य आहे, क्लिपिंग आहे माझ्याजवळ. त्यांच्या आत्ताच्या या लोकसभेच्या उमेदवार ह्या सुद्धा त्याच भाषा बोलून झाल्या. म्हणजे यांना करायचं, यांच्या मनात काय आहे? या सामान्य माणसाचा हक्क तर हिरावून नाही घ्यायचा आहे. यावेळेस निवडून आल्यावर पुढच्या वेळेस निवडणुका तर बंद करून नाही द्यायच्या आहे. एक्झॅक्ट मनात काय यांच्या, ही विचार करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण देशात पाहता सर्व पक्ष एकत्रित झालेले आहे. इंडिया आघाडीमध्ये जे जे पक्ष आहेत आणि ते ह्या देश वाचवण्यासाठी निघाले आहे, या देशातील लोकतंत्र वाचवण्यासाठी निघालेले आहे. या देशातील जो देश संविधानाने चालतो त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी ही लढाई भारतीय जनता पार्टी विरुद्ध देशातील नागरिक अशी झालेली आहे मित्रांनो. आणि ते चित्र आपण नागपुरात पाहून आलो आता की सामान्य माणूस हा ही लढाई लढत आहे. एकीकडे भाजपा आणि एकीकडे शहरातील सर्व लोक, ही विचारधारेची लढाई झाली आहे. एकीकडे मनुवादी आणि एकीकडे दुसरी विचारधारा, ही लढाई झालेली आहे. आणि या लढाईमध्ये मी उमेदवार नाही मित्रांनो, तुम्ही सगळे उमेदवार आहे. तुमची लढाई तुम्हाला जिंकायची आहे मित्रांनो. मी तर एक निमित्त मात्र म्हणून उभा आहे. तुमच्या मेहरबानीवर मी खासदार बनणार आहे, जसा आमदार बनलो होतो, महापौर बनलो होतो. परंतु बनल्यावर डोक्यात नशा कधी नाही आणणार. ज्या मतदारांनी मला बनवला तो मतदार केव्हाही मोठा. या लोकशाहीमध्ये जे संविधानानं अधिकार दिला आहे त्या अधिकारामध्ये नेत्यापेक्षा मतदार मोठा आहे मित्रांनो. आणि आपण पाहता की आपले उमेदवार नितीनजी गडकरी यांनी पहिलेच घोषणा केली होती की मी बॅनर नाही लावणार, पोस्टर नाही लावणार, मत मागायला येणार नाही, द्यायचं असेल तर द्या, नाही तर नका देऊ, चहा पाजणार नाही, लक्ष्मी दर्शन करणार नाही, देशी विदेशी देणार नाही, असे ते बोलले. म्हणजे पहिले दिलं होतं का? लक्ष्मी दर्शन केलं होतं का? हा प्रश्न आहे. हे क्लिपिंग आहे, मी तोंडाने नाही बोलत. तुम्हाला इथे स्क्रीन असते तर ऐकून दिली असती, नाही तर व्हॉट्सअपवर पाठवतो, ऐका, त्यांचे शब्द आहे. आणि मग एक महिना प्रचार झाला की या साहेबांसमोर कोणीच उभा राहायला तयार नाही. म्हणजे ही तुमची आमच्या गरीब लोकांची अवस्था आहे की यांच्यासमोर कोणीच उभं राहू नये, हाच मनसुबा होता ना.
तर मित्रांनो, कोणाला कोणाला तरी समोर छातीला माती लावून यावंच लागलं आणि मी आलो, तुमच्या रूपाने आलो मित्रांनो. आणि आल्यावर काय झालं? जे म्हणत होते मी बोर्ड नाही लावणार, त्यांच्या गाड्या घुमून झाल्या. जे म्हणत होते मी प्रचाराला नाही जाणार, ते गल्लोगल्ली चालले. जे म्हणत होते मी माझ्या फक्त विकासावर मत मागेल, खुर्चीवर बसेल, त्याच्या डोक्यात जे येईल की मी ही बिल्डिंग पाडून अशी आडवी तिडवी बिल्डिंग पाडतो, ते करायला पहिले जनतेचा विचार करा. याच्यातून जनतेला काय फायदा? सामान्य जनतेचा ही जोपासायचं नाही जनप्रतिनिधी, मग तो कोणी असो, नगरसेवक असो, आमदार असो का खासदार असो, या सामान्य जनतेला काय पाहिजे? मी जो विकास करेल त्या विकासाचा सामान्य नागरिकांना काय फायदा आहे याचा विचार जनप्रतिनिधींनी केला पाहिजे. नाही तर माझ्या डोक्यात येईल, मला 5 वर्ष दिले, मला शासनाकडनं जो निधी मिळतो, ज्या योजनेअंतर्गत मिळतो, तो माझ्या मनाप्रमाणे मी काही करील. एक सिमेंटचा रस्ता आहे त्याच्यात अजून कॉन्क्रीट टाकून देईन, एक पूल आहे त्याला तोडून पुन्हा बांधून टाकीन. अरे पण त्याचा या जनतेला काय फायदा झाला? या सामान्य जनतेला कुठला फायदा झाला? आमचा बेरोजगार तसाच आहे, आमची महागाई वाढलेलीच आहे, आम्हाला सार्वजनिक